नमस्कार, मी राजेंद्र इंगळे, महाराष्ट्र नाभिक महामंडळाचा विदर्भ विभागीय अध्यक्ष. आज या ठिकाणी आम्ही बेलतरोडी येथील रहिवासी मनीष नगरला ज्यांचं दुकान असलेलं चंद्रभान चंद्रशेखरजी लक्षणे यांच्या दुकानाचं सामान तिथल्या घरमालकांनी कुठलीही पूर्वसूचना न देता किंवा तशा प्रकारचा कुठलाही संवाद न साधता अचानक मध्यरात्री त्यांचं सामान पूर्णतः तोडून फेकून दिलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. नक्षलेची जे आहे ते बी पी शुगरचे पेशंट आहे. त्यांचा मुलगा कसाबसा त्या दोन सीटच्या दुकानावर उदरनिर्वाह करून त्यांच्या घराचा आणि कुटुंबाचं पालनपोषण करत होता. अचानक केलेल्या या कृतीमुळे त्यांच्या संपूर्ण जीवन जगण्याच्या याच्यावर प्रश्नचिन्ह, जीवन जगण्याच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह लागलेलं आहे. या संबंधात पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस स्टेशनकडनं पण कुठलाही न्याय पूर्णतः मिळालेला नाही. थातूर मातूर उत्तर देऊन त्यांना घालवून देण्यात आलेलं आहे. तर समाजाला आणि या नाभिक सम नाभिक बांधवाला न्याय मिळाला पाहिजे ही आमची रास्त भूमिका आहे आणि याच्यासाठी कुठलाही संघर्ष करण्याची महारा महाराष्ट्र नाभिक महामंडळाची तयारी आहे.
चंद्रशेखर सूर्यभानजी लक्षणे.
काय समस्या आहे तुमची?
माझी सलूनची दुकान होती म मनीष नगरला.
कुठे आणि कुठे?
मला न सांगता, मला न कळवता माझ्या घरमालकीनं माझं सामान रात्री तीन वाजून पंधरा मिनिटांनी बाहेर फेकलं रात्रीला. मला सकाळीच माहीत पडलं. मी गेलो आणि पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली.
कुठल्या पोलीस स्टेशन?
बेलतरोडी पोलीस स्टेशनला.
किती वर्षापासून तुमचे दुकान होतं?
माझी दुकान पंचवीस वर्षापासून.
चुकीचा नोंदविण्यात आला म्हणून
काय मागणी आहे तुमची?
मागणी काही नाही, माझी अपेक्षा तेच आहे की मला वर्ष दोन वर्षाची साईट द्यायची. मी ॲटोमॅटिक त्यांना
काय करारनामा वगैरे झालेला होता?
काही करारनामा झाला नव्हता.
भेटाय
कोणी खाली केलं तुमचं दुकान?
माझं दुकान मालकीन, घर मालकीन
काय नाव आहे त्यांचं?
सुनीता रुक्षदास बनसोडे.
आता तुमची मागणी काय आहे?
तुम्ही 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 मध्ये चांगलं बोलून पण करू, तुम्ही पोलीस कंप्लेंट करून पण करू शकत होता की बा यांना खाली करायला सांगितलं.
माझी मागणी तेच आहे, माझी जे तोडफोड झालेली आहे, त्यांनी सामान फेकला माझं काचाचं सर्व शोकेचं पूर्ण हे झालेलं आहे, नष्ट नाबूद आहे सामान माझंवालं आणि मी वाटेवर आलेला आहो. तर माझा मला एक वर्षाची दोन वर्षाची साईट देऊन सर मी ॲटोमॅटिक त्यांच्याजवळ चाब्या देऊन त्यांच्या पाया लागून मी हात जोडून नमस्कार करतो.
काय तुमचं या दुकानावरच घर चालतं का?
माझं दुकानावरती मला बी पी शुगर हार्टची बिमारी आहे. महिन्याची दोन दोन ते अडीच हजाराची दवाई होतो आणि माझं त्याच्यावरच आहे. माझा मुलाचं पण आहे आणि माझं पण आहे. माझा परिवारसुद्धा त्याच्यावर आहे.
किती मुलं आहेत?
मला एक मुलगा एक मुलगी आहे.
म्हणजे डिपेंड तुम्ही त्याच्यावरच होते?
माझं त्याच्यावरच आहे, दुसरा कोणताच व्यवसाय नाही.
माझ्यासोबत घडलेल्या घटना आहे, पण
पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलिसांचं म्हणणं आहे की आम्ही त्या गोष्टीला काही करू शकत नाही, तुमचं सिव्हिल मॅटर आहे, तुम्ही पहा.
मी मी समोरच्याने स्टेटमेंट दिलं.